रे कोण घूमी रयो तेज तू तेज हूँ, शत बोले शत बोले.
चला, आपण सुरुवात करूयात. योगाचं महत्त्व तर बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत आहे, तरी पण थोडक्यात सांगते. योग केल्यानं आपलं शरीर निरोगी राहतं, बांधा मजबूत राहतो. योगाचे खूप फायदे आहेत. शारीरिक ज्या व्याधी असतात त्या निघून जातात.
तन मन में सौ रंग भरो, योग करो योग करो, आज ही से आरंभ करो, योग करो योग करो. आस्था के धाम ने खोले अपने द्वार है, खुद के लिए उपहार बनो, योग करो योग करो.
पंख खोल दो तितली बनो, मोर बनो फिर उड़ने लगो, उष्ट्र के जैसे अंग करो, सिर उठा के भुजंग बनो, शेर बनो तुम दहाड़ लो, मान लो तुम पहाड़ हो.
जीवन एक है, जीते रहो, योग करो, योग करो. नदी बनो तुम बहने लगो, नाव बनो फिर तरने लगो, वृक्ष बनो तुम बढ़ने लगो, जड़ों से अपनी जुड़ने लगो, फूल की तरह खिलने लगो, अंतर मन से मिलने लगो.
हा आंतरराष्ट्रीय योगा दिन जो आहे, हा योगा दिनच्याच दिवशी फक्त आपण आसन करायची का? आसनाचे फायदे काय? आता तुम्हाला आज बऱ्याच जणांना, म्हणजे ज्यांनी ज्यांनी मनापासून आसनं केले, म्हणजे आपले तुम्ही एक विशेष कौतुक असं आहे की आपले सर्व बहुतेक शिक्षक आणि आपल्या शिक्षिका या आसनांमध्ये किंवा योगा करत होते. या सर्वांच्या वतीने आपण त्यांना खूप खूप धन्यवाद देऊ आणि त्यांचं कौतुक करू टाळ्या वाजवून. पण हे योगा आणि योगाच्या माध्यमातून ही जी वेगवेगळी आसनं आहे, या आसनाच्या माध्यमातून आपण आपलं मन स्थिर करू शकतो. पहा, मॅडमने मेडिटेशन घेतलं, सुंदर वाटलं की नाही? एकदम मेडिटेशनमध्ये इतकी ताकद आहे की समजा आपण आपल्याला राग आला तेव्हा सुद्धा आपण मेडिटेशन करू शकतो. आपण अभ्यास करतो, त्या अभ्यासामध्ये जर मन गुंतवायचं असेल तर तुम्ही आधी मेडिटेशन केल्यानंतर की बाबा रे आता मी अर्धा तास अभ्यास केला, थोडा वेळ तुम्ही 5 मिनिटं मेडिटेशन करा आणि आठवा की मी आज काय वाचलं, आज कोणता धडा वाचला, आज कोणती गणितं सोडवली, याची उजळणी किंवा मनातल्या मनात जर तुम्ही मेडिटेशन केलं आणि ते जर आठवलं तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक, आमचे मार्गदर्शक श्री नवाळे सर यांनी या ठिकाणी आता जे आज जो योग दिन आपल्या विद्यालयामध्ये आयोजित करण्यात आला होता, यामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल आमच्या क्रीडा विभागाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे गुलाबपुष्प देऊन. कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे आणि कार्यक्रमाचा समारोप जाधव सर यांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो.
आपल्याला हा कार्यक्रम घेण्यासाठी, हा कार्यक्रमचं नियोजन करण्यासाठी ज्यांनी सर्व मार्गदर्शन सूचना दिल्या आहेत ते आपल्या विद्यालयातील चिरतरुण व्यक्तिमत्व आदरणीय प्राचार्य तुम्हाला त्यांच्याकडे पाहिल्यानंतर वाटणार नाही की ते या महिन्याच्या शेवटी शेवटी रिटायर होणार आहेत. असे आदरणीय प्राचार्य. त्याचबरोबर दुसरं एक चिरतरुण व्यक्तिमत्व जे ज्येष्ठ आहेत आणि ते त्यांच्याही सरांच्या आधीही रिटायर होणार आहेत, ते नवाळे सर. या दोघांनीही या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित राहून हा योग केला त्याबद्दल आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं, एकच मापदंड घालून दिला की बाबांनो, कोणत्याही वयामध्ये योगा करता येतो. त्यामुळे त्यांचं सर्वात प्रथमतः मी आभार मानतो. त्यानंतर आपल्या विद्यालयाच्या पर्यवेक्षिका, त्यांनीही काल दिवसभर कष्ट घेऊन हे सर्व नियोजन केलं, त्यांचंही आभार. ज्येष्ठ शिक्षक शेख सर, क्रीडा शिक्षक मगर सर यांनी दिवसभर धावपळ करून हे सगळं नियोजन, विद्यार्थी बसवण्याचं, आखण्याचं, क्रीडांगणाचं सगळं आणि सगळे मॅनेजमेंट त्यांच्याकडे असतं. ते क्रीडा शिक्षक मगर सर, शुभम पवार सर आणि या योगामध्ये अतिशय मनाने सहभागी झालेले सर्व शिक्षक बांधव यांचाही सर्वांचा आभार. आणि तुम्ही सर्वांनी आमच्यासमोर हा जो योग दिन साजरा केला, तुम्ही सगळं मानकरी या योग दिनाचे तुम्ही बालगोपाळ आहात, तुमचेही शेवटी आभार मानतो.